नमस्कार काका.
बोला.
आमदार भाऊ आहेत का घरी?
आहेत. काय काय
नक्की का? अहो त्यांचं पत्र घेऊन आलोय मी, त्यांना भेटायचं मला, जाऊ का?
कळव कळवतो मी.
बरं कळवा. मंडळी, हे दरवाजा हा उघडा आहे. कोणत्या पण लोकप्रतिनिधीचा दरवाजा कायम उघडाच पाहिजे.
बोला ना, काय होतं?
अहो भाऊंना भेटायचंय, त्यांच्या नावाचं पत्र आलंय.
आहेत ना, घरी आहेत ना.
आहेत ना?
बघू.
हे बघा त्यांच्याच नावाचं आहे. हो, मी पोस्टमन आहे, जनतेचा प्रश्न घेऊन आलोय.
ठीक आहे, ठीक या या.
चला भाऊ, जय महाराष्ट्र.
वा वा, सकाळी सकाळी पोस्टमन साहेब खूप दिवसांनी, वा छान,
अहो तुमचे पत्र घेऊन आलोय तुमचं.
वा वा वा, बसा.
जनतेने भरपूर प्रश्न विचारलेत, काही तिखट प्रश्न पण आहे बरं का.
बरं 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 बरं, नाही देऊ ना आपण, गोड उत्तर देऊ, किती तिकीट उशीरू द्या, बसा.
नक्की चला भाऊ, तुमचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन.
नक्की.
नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत ज्यामध्ये भाजपाला अभूतपूर्व यश मिळालं त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
हे अभिनंदन माझं नाही आहे, सामान्य जनतेचं आहे. आणि जो विश्वास भारतीय जनता पार्टी आणि या आमच्या सरकारवर जनतेने दाखवला आहे त्या विश्वासाचं हे अभिनंदन आहे.
तोच पॅटर्न मग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत चालेल का?
शंभर टक्के चालणार ना, कारण आमच्या महाराष्ट्राचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं क्लीन चेहरा, सातत्यपूर्ण काम आणि माननीय मोदींचं तळागाळात पोचलेलं काम या याच पॅटर्नवर आणि याच विश्वासावर आणि याच ट्रस्टवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकाही ताब्यात घेऊ.
तसं तसं म्हणायला गेलं तर ना, मुख्यमंत्र्यांच्या फार विश्वासूमधले तुम्ही एक, आणि मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर त्यांनी टाकली आणि तुम्ही समाजाचं प्रतिनिधित्व पण करतात. मग एक त्याचं एक काही ओझं बीज आहे का की बाबा दडपण?
हे ओझं दडपण येण्याचा प्रश्न नाही, कारण आमचं नेतृत्व असेल, या भागातले आमचे सर्व नेते असतील, सर्व मंडळी असतील, आम्ही एकत्रितपणे काम करतो. कुठलाही हेवा दावा न ठेवता जे टार्गेट आम्हाला साहेबांनी दिलेलं आहे, जे पक्षाचं टार्गेट आहे, त्या टार्गेटवर काम करणं हा आमचा आनंदाचा भाग आहे. त्यामुळे आनंदाने एकत्रितपणे काम केल्यानंतर खरं तर असं म्हटलं जातं की togetherness is the great key to success. त्यामुळे सक्सेस आम्हालाच मिळणार आहे नक्की, हंड्रेड पर्सेंट.
नक्की जनतेने लय प्रश्न पाठवलेत बरं का तुम्हाला.
उत्तर सगळी देऊ ना, नक्की.
नक्की का? मग ज्या प्रकारे भाजपामध्ये आता मोठं इन्कमिंग सुरू आहे, ही विजयाची चाहूल म्हणायची का?
शंभर टक्के विजयाची चाहूल आहे, कारण सगळ्यांनाच कल्पना आहे की आता सगळी बुडती नाही आहे आणि जी बोट खऱ्या अर्थानं पार करू शकते ती त्या बोटीतच बसलं पाहिजे. त्यामुळे सगळेच या
मग भाऊ अजून किती जण आहेत तुमच्या बोटीत उडी मारायला तयार आहेत?
नाही, खरं तर भरपूर आहेत, पण आता चॉईस आमचा आहे.
बर,
आम्हाला कुणाला घ्यायचं हे आम्ही आम्ही ठरवणार आहोत. त्यामुळे चॉईसप्रमाणे आणखी मोठे धक्के येतील. एक लवकरच आणखी मोठा धक्का पण बसणार आहे, ज्याच्यामुळे शहर पण हादरू शकतं.
अरे बापरे, सांगाल का मग तो धक्का?
हो, सांगितल्यावर काय उपयोग आहे?
अरे मग डायरेक्ट सरप्राईज देणार तुम्ही मग.
हा, डायरेक्ट सरप्राईज. लोक अशी उठली पाहिजे ना झोपेतून, अरे बाप रे.
अरे मग भाऊ मला सांगा, तुम्ही इन्कमिंग जोरदार करता हो, पण त्या निष्ठावंत कार्यकर्ते नाराज होतील ना.
हम्म. कसं आहे बघा, निष्ठावंत कार्यकर्ते हे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रयत्नामुळं, कारण आज प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचं गेले अनेक वर्षापासून सातत्यपूर्ण काम करतोय, म्हणून भारतीय ज-, जनता पार्टीचा झेंडा जो आहे तो डौलात वर उभा राहिलेला आहे.
हम्म.
त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा प्रत्येकाचा प्रश्न शंभर टक्के सुटणार आहे. मी माझंच उदाहरण देतो. माझं दोनदा विधानसभेला तिकीट कट झालं. एकदा युतीमध्ये पिंपरी शिवसेनेला गेली, एकदा राष्ट्रवादीला गेली. मी पण हातबल झालो होतो, पण मी पक्ष सोडला नाही. आणि खऱ्या अर्थानं मला वाटलंही नव्हतं की मी त्या विधान परिषद जाईल. मला एकदम सरप्राईज गिफ्ट खऱ्या अर्थानं या पक्षाने दिलं. निष्ठा सांभाळल्यानंतर सगळ्या गोष्टी मिळतात. हे महाराष्ट्रातलं पिंपरी चिंचवडचं उदाहरण आहे. मग तुम्ही अमर साबळेंना घ्या, उमा खापरेंना घ्या, मी घ्या, खाडे घ्या, हे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते. त्यामुळे निष्ठावानांना मी सगळ्यांना सांगेल, काम करत राहा. शंभर टक्के हाच एकमेव पक्ष असा आहे की तुमच्या निष्ठेला जपणार आहे.
मग भाऊ मला सांगा, किती नगरसेवक निवडून येतील?
खरं तर आम्ही शंभरी पारचा नारा दिला होता, पण आता एकशे वीस पार करू नक्की, शंभर टक्के.
बर, नक्की तुम्ही लिहून देणार का?
तुम्ही बघा, लिहून काय सगळं घ्या. आता रेकॉर्ड झालंच की तुमचं, आता लिहायचा जमाना नाही आहे, रेकॉर्डिंगचा जमाना आहे.
भाऊ मी परत येईल बरं का मतमोजणीनंतर.
हा, परत या, परत या. शंभरी पार शंभर टक्के आपण करणार आहोत. आणि आता ज्या पद्धतीनं लोकांकडनं जो रिस्पॉन्स वाढतोय, म्हणून मी कॉन्फिडेंटली सांगतो, सत्ता आमचीच येणार.
खूप भारी वाटतंय बरं का मला तुम्ही म्हणतायत. आणि पण भाऊ, प्रशासकीय राजवटीमध्ये तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यामुळे भाजपाला धोका होईल का याचा?
हे बघा, प्रशासकीय राजवट ही प्रशासन चालवत होतं. मी स्वतः प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवून प्रशासनाचे अनेक वाबाडे मी बाहेर काढलेत. जर त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते असते, भारतीय जनता पार्टीचे नेते असते, कार्य मी विशेष उचलला नसताना, हा प्रशासनाचा बेजबाबदारपणा आहे. आणि आम्हाला आमच्या पक्षाने, आम्हा आमच्या नेतृत्वाने हे सांगितलं आहे की जिथं जिथं प्रशासन चुकेल त्या त्या ठिकाणी आवाज उठवायचा म्हणून तुला आमदार केले. त्यामुळे मी विधिमंडळात पण अनेक महानगरपालिकेतले प्रश्न ज्याच्यामध्ये प्रशासनाचे घोळ दिसत आहेत ते काढलेले आहेत. कारण अधिकारी वर्ग ज्यावेळेस सुटतो त्यावेळेस त्यांचं लक्ष, त्यांना वाटतं की आता इथं कोणीच नाही बघणार, त्यावेळेस त्यांच्याकडनंही चुका होत असतात. म्हणून प्रशासन प्रशासक राजवट जरी आमची सत्ता असली तरी त्या अधिकाऱ्यांना जरब बसवण्याचं काम हे त्या तिथल्या नेत्यांचं आहे, तिथल्या सगळ्या आमच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांचं, ते आम्ही करू आणि करत आहोत.
भाऊ शहरात समस्या पण अनेक आहेत. वाहतुकीची समस्या आहे, पाण्याचा मोठा प्रश्न आहे. कारण की मला मी ज्या ज्या ठिकाणी फिरतोय जनता मला पत्रात म्हणतीये पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा विष प्रश्न आहे तो विचारा.
रस्ते अरुंद झाले त्याचा प्रश्न आहे तो विचारा. मग यावर काय म्हणाल? हे मा प्रश्न कसे मार्गी लावणार तुम्ही?
नाही, खरं तर प्रश्न आहेत, कारण जर आपण पाहिलं की पूर्वीची लोकसंख्या आणि आत्ताची लोकसंख्या ही पिंपरी चिंचवड खऱ्या अर्थानं नवीन पुण्याच्या दिशेने ते भरारी मारतंय, एकदम पुण्यापेक्षा मोठं होतंय. पुण्याची भौगोलिक परिस्थिती, भौगोलिक आराखडा जर पाहिला तर तो छोटा आहे, पिंपरी चिंचवडचा मोठा आहे. आज ज्या ठिकाणी आपण बघतोय प्राधिकरणात एक बंगला होता, ते बंगले तुटून तिथं जर सहा मजल्या बिल्डिंग होत असतील तर एक फॅमिलीच्या त्या ठिकाणी आज सहा फॅमिली झाल्यात, सहाच्या बारा झाल्यात, अठरा झाल्यात. त्यामुळं पाण्याचा तुट तुटवडा आणि रस्ते आहे तसेच राहिलेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के हा भासतोय, पण याच्यावर आम्ही काम करतोय. भामा आसखेडसारखा प्रकल्प असेल, रोड रुंदीकरण असेल, असे अनेक विषय टार्गेट ठेवून आपण करतोय. मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सत्ता असताना खऱ्या अर्थानं अनेक कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. आपण बघतोय फ्लायओव्हर असेल, आज आपल्याकडं जी व्यवस्था आहे ती व्यवस्था सुधारित व्हावी वाहतुकीची म्हणून त्या ठिकाणी मेट्रोचा प्रकल्प भारतीय जनता पार्टीच्या काळात आला. सुरुवातीला मेट्रो फक्त डेली सोळा लोक सोळा लाख रुपये कमवायची आणि आत्ता जर परिस्थिती पाहिली सगळ्या मेट्रो फुल असतात. लोकांना कळून चुकलंय की मेट्रोमुळे आपला प्रवास सुखकर होतोय, वेळ वाचतोय, पेट्रोल वाचतंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निगडीपर्यंत मेट्रो झाल्यानंतर तो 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 भाग काही हलका होईल. इंटरनल रोड डेव्हलपमेंट, इंटरनल रोडच्या डेव्हलपमेंट कशा करायच्यात याकडे आमचं खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये या विषयी होणार आहे. पाणी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पाण्याचं नियोजन कसं करावं, अनेक प्रकल्प या ठिकाणी येत आहेत, ते एस टी पी सारखे प्रकल्प आपण रागव राबवलेले आहेत. त्यामुळे पाण्यावर पण सगळ्यात मोठा विषय जो आहे पाण्याचा, तो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मार्गी लागलेला शंभर टक्के दिसेल.
भाऊ, तुम्ही विधान परिषदेचे एक आमदार म्हणून वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात. मग जनता म्हणतीये जातीनिहाय आरक्षण जे अबकड वर्गीकरण करावं हे का महत्वाचं आहे?
नाही, कसं आहे की वर्गीकरणाचा हा प्रश्न एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आणि त्या निर्णयाच्या आधारावर सगळ्या राज्यांनी त्या ठिकाणी वर्गीकरण करावं आणि जे ज्यांना ऑलरेडी रिझर्वेशन मिळाले पण अजूनही ते दीनदलित आहेत, जे गरीब आहेत, त्यांना ते रिझर्वेशनपर्यंत पोचता आलं नाही, अशांसाठी हे अबकड वर्गीकरण महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं जो वंचितांमधला वंचित आहे की ज्याला आत्तापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही त्यांच्यापर्यंत हे आरक्षण पोचावं, ही ही माझी भूमिका आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे आणि तीच मी सातत्याने मांडतोय.
नाही भाऊ, खरंच मला हे भारी वाटतं, कारण की तुम्ही एक उच्च शिक्षित आमदार आहात. चांगले प्रश्न तुमच्या हातून विचारात यावे अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. भाऊ, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जाता जाता हा मी प्रश्न विचारेन. भाजपाची ज्या प्रकारे आता पिंपरी चिंचवडमध्ये इन्कमिंग जोरदार बॅटिंग सुरू आहे, फ्रंट फुटला ते खेळतात ते, जर समजा गरज पडली तर तुमचा मित्र पक्ष राष्ट्रवादीला तुम्ही सोबत घेणार का? पण राष्ट्रवादी महाविकास आघाडी सोबत जाऊ शकते, मग त्यावेळेस कसं कराल?
हे बघा, आमच्या पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये सर्व जे निर्णय आहेत ते वरिष्ठ पातळीवर ठरत असतात. जो निर्णय वरती ठरतो तो खाली अंमलात आण आणला जातो. आमची पार्टी ही कुठल्याही एका माणसाची पार्टी नाही आहे. या पार्टीमध्ये सर्वसमावेशक नेतृत्व असतं. आज भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बदलले म्हणून पार्टी हलत नाही, ही तळागाळातमधली पार्टी आहे. त्यामुळे वरचा जो निर्णय असेल तो वरचा निर्णय आम्हाला मान्य करून आम्ही लगेच त्याचा खाली इम्प्लिमेंट करू. पण मी पुन्हा एकदा सांगतो, ती वेळच येणार नाही. नंतर अशी वेळ येऊ शकते की बाबा आता भारतीय जनता पार्टी सरकार आलं आहे, पण आम्ही तिकडनं निवडून आलो आहे, आमचा गट पण इकडं घ्या, आम्हाला काहीच देऊ नका पण घ्या, अशी पण वेळ येऊ शकते.
नक्की वाटतंय तुम्हाला असं?
नक्की वाट, हा शंभर टक्के वाट.
पण मग आता बघा शहरात बघा भाऊ, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही मैत्रीपूर्ण लढू, पण खरं म्हणलं तर आत्ता शहरात पाहायला गेलं भाजप वर्सेस राष्ट्रवादीच पाहायला मिळतंय का?
नाही नाही, कसं असतं, मैत्रीपूर्ण हे मैत्रीपूर्णच असते.
आपण
फक्त राजकारणातली जी मैत्री असते ना ती कधीच खरी नसते.
पण भाऊ लोक कन्फ्युज झाले राव.
ते असं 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 म्हटलं जातं, चित्रपटातले चित्र, नाटकातली पात्र आणि राजकारणातले मित्र हे कधीच खरे नसतात, ते खरे मानायचे असतात.
बर
त्यामुळे आमची मैत्रीपूर्ण लढत आहे. ही मैत्री राजकारणातली कशी सगळ्यांना माहिती आहे, माझ देवाभाऊंची असेल, अजितदादांची असेल, पण ती मैत्री मैत्रीच असते, राजकारण राजकारण असतं. पण ही मैत्रीपूर्णच लढत आहे आणि मैत्रीपूर्ण लढतीत मोठा भाऊ कोण आहे महाराष्ट्राला माहिती आहे, ते पिंपरी चिंचवडलाही कळेल.
भाऊ तुमच्याकडून मला तुम्हाला सांगू का, तुमच्याकडून भरपूर काही शिकायला भेटलं बरं का आता. म्हणजे तुम्ही प्रत्येक बॉलवर षटकार मारतायत.
मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, तुम्ही पण भाजपमध्ये या आणि आमचं पोस्टमनचं काम करा.
हा नाही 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 साहेब, मला जनतेचाच राहू द्या हो, जनतेचाच राहू द्या, मला नको प्रवेश, पण मी जनतेचे प्रश्न विचारणार हो. प्रश्न विचारायला पण कोणीतरी पाहिजे ना.
नाही, बरोबर आहे. आणि मला खूप चांगलं वाटलं की आज सकाळी सकाळी तुम्ही एवढं सायकल घेऊन चालत, मला जुना काळही आठवला की तुम्ही जनतेचे प्रश्न घेऊन इथं आलेला आहात आणि जनतेच्या मनातलं बोलतायत, त्यामुळे तुम्हाला पण माझ्या शुभेच्छा आहेत.
भाऊ तुमच्या हातून लोकशाहीची सेवा घडो, एक आमदार म्हणून चांगल्यातले चांगले प्रश्न तुम्ही विधानसभेत विधान परिषदेत मांडावं अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. पत्र भरपूर येतो, जनतेपर्यंत पोहोचवायचेत मला. जाऊ का मग?
येस, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
नक्की? धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.